हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे हरतालिका. आजचं रुटीन तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर ना मला काही सामान घेण्यासाठी जायचं आहे, म्हणजे पूजेसाठी जे काही लागतं ना तर ते घरची पूजा हे आवरून घेतली आहे, रांगोळी हे आज सगळं काढलेले, छान वाटते घरामध्ये पण. आणि मावशी आल्यात थोडीफार क्लिनिंग करण्यासाठी. तर आता बघा बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे सगळी आम्ही क्लिनिंग जी आहे ती अगोदरच केलेली, पण आत्ता कुठे ही गॅलरी जरा मोकळी झाली आहे आणि त्यामुळे आता बेडरूम पण इतकी मोठी वाटायला लागली आहे. नाही तर इथे कसं होतं ना, हा पूर्ण इथपर्यंत पसारा भरलेला, त्याच्यामुळे मग ते अजिबात चांगलं दिसत नव्हतं, असं झालेलं. सो ते आवरून घेतले. आणि आता पूजेचं सामान आणण्यासाठी तर जायचंच आहे, पण त्याच्या अगोदर म्हणलं तुळशीबागेत जी काय त्या दिवशी शॉपिंग केली होती ना मी आणि तनयाने, तुळशीबागेत किंवा जास्त करून तर आम्ही रविवार पेठमध्ये केलेली, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, कारण बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या त्याच्यामुळं. सो चला अगोदर ती शेअर करते आणि त्याच्यानंतर बाकी जे काही दिवसभरात होते हे शेअर करते. आमच्याकडे ना भयानक थंडी आहे, म्हणजे असं होतं की आत्ता हिवाळा आहे की काय अशा टाईपमध्ये थंडी आहे, म्हणून मनूला कंटिन्यू मी स्वेटर ठेवतीये. आज जरा इकडे ऊन पडले, म्हणजे आत्ता ऊन पडतं पण परत नॉर्मल होऊन जातं. काय करते तू? ब्रश करतेय? हा करा ब्रश. फक्त पेस्ट खायचा, फक्त पेस्ट खायचा नाही, ब्रश करायचा, कळलं? हम्म, ब्रश करायचा नाही असं का? पेस्ट खायचा नाही. चलो या आतमध्ये ये ना. चला तर आता मी त्या दिवशी काय काय शॉपिंग केली होती तनयासोबत हे तुमच्यासोबत शेअर करते. त्या दिवशी ना आम्ही पहिले रविवार पेठमध्ये गेलेलो आणि त्याच्यानंतर मग तुळशीबागेत गेलेलो. तर रविवार पेठमध्ये आम्ही साधारण दहा सव्वा दहाच्या आसपास पोहोचलो होतो, त्यामुळे आमचं इतकं छान व्यवस्थित घेणं झालं. पण जेव्हा आम्ही तुळशीबागेत पोहोचलो तर तेव्हा तनयानं पण व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, तुम्ही ऐकलेलं असेल की आम्हाला चालायची गरजच पडत नव्हती, एवढी तिथं गर्दी होती आणि आम्ही असं डायरेक्ट ढकलल्या जात होतो, असं चाललेलं. तरी पण आम्ही बऱ्यापैकी गोष्टी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोट्या मोठ्या काय ते घेतलात ते मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर सगळ्यात अगोदर मला ह्या साड्यांबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं की कुठून घेतली काय, तर हे बघा ह्या सुंदर अशा साड्या आहेत, खूप छान कलर आहे आणि ह्या गौराईसाठी घेतल्यात. ह्या ज्या दोन साड्या आहेत ना तर ह्या तनयाने घेतलेल्या आहेत माझ्या गौरीसाठी. आता बऱ्याच जणांनी विचारलं की तुझ्याकडे गौराई ह्या वर्षीपासून आहेत की याच्या अगोदरच होत्या, तर ते पण मी आत्ताच आन्सर देते. खरंच खूप मोठी स्टोरी आहे, त्याच्यामुळे म्हणलं की मी शॉर्ट करून सांगते तुम्हाला काय झालेलं मेन म्हणजे. तर आम्ही गौरी घेतल्या होत्या पहिल्या वर्षी. खरं तर माझ्या घरच्यांची किंवा माझी इच्छा म्हणजे गौरी आवडतात, ते जे असतं ना दोन तीन दिवस घरामध्ये सण हे ते सगळं छान वाटतं. पण आईला पण असं वाटायचं, माझ्या आजीला पण असं वाटायचं की हिच्याच्यानं काही करणं होणार नाही, कारण खूप सगळ्या गोष्टी त्यात कराव्या लागतात आणि त्याच्यामध्ये सासूबाई नसल्याच्या नंतर ना सगळी जबाबदारी आपल्या एकटीवरती पडते. त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की तुझ्याकडनं काय होणार नाही, तर आपण गौरी द्यायलाच नकोत. पण मग ह्यांचं असं होतं, ह्यांचं नानांचं, की नाही आता नवीन घरी लक्ष्मी आले तर आपण गौरी पण घेऊ, त्याच्यामुळे मग आम्ही घेतलेल्या. आणि त्याच्यानंतर मग एक वर्ष खाली बसवतात आणि नंतर दुसऱ्या वर्षापासून उभ्या करतात गौऱ्या. मग झालं असं की पहिल्या वर्षी आम्ही अशा खालीच बसवल्या होत्या, सोफ्यावरती बसवलेल्या तेव्हा आम्ही, आणि म्हटलं दुसऱ्या वर्षापासून आपण उभ्या करूयात. आणि त्याच्यानंतर ना आम्ही घर शिफ्ट केलं, ते म्हणजे बानेर साईडला आम्ही जे राहायला आलो होतो ना तिकडे. तर घर शिफ्टिंगच्या वेळी ना त्या लक्ष्म्या पूर्ण डॅमेज झाल्या होत्या. नाही तेव्हा नाही, घर शिफ्ट केलं तेव्हा ओके होत्या. आणि मग पहिले त्या वर्षी ना काहीतरी सुतक होतं की असं काहीतरी झालेलं, त्याच्यामुळे त्या वर्षी पण आम्ही उभ्या नाही केल्या. आणि मग मी दसऱ्यामध्ये लक्ष्म्या काढल्या आणि मग नैवेद्य दाखवला त्यांना, असं झालं होतं दुसऱ्या वर्षी. तिसऱ्या वर्षी परत आम्ही घर शिफ्ट केलं, त्याच्यामध्ये आमच्या लक्ष्म्या पूर्णपणे डॅमेज झाल्या. म्हणजे मी तुम्हाला मागच्या वर्षीच दाखवणार होते, पण कसं होतं ना काहींची श्रद्धा असते आणि मग तशा गोष्टीचं व्हिडिओमध्ये दाखवलं तर त्यांना आवडत नाही, मग त्याच्यामुळे मी काही तुम्हाला ते दाखवलं नाही. मुखवटे ओके होते, पण जे पिलवंड होते ना ते पूर्णपणे डॅमेज झाले होते. आणि सोबतच जे हात होते किंवा बॉडी घेतली होती मी, म्हणजे इथून इथपर्यंत अशी लक्ष्म्यांची बॉडी होती आणि खाली स्टँड होतं, तर ते पण पूर्णपणे डॅमेज झालेलं. त्याच्यामुळे मागच्या वर्षी पण मी काही त्या बसवलं नाहीत, फक्त मुखवटे काढले आणि त्यांनाच नैवेद्य दाखवला आणि म्हणलं नवीन घरी जाऊ तर तेव्हा आपण परत पिलवंड आणि बाकी जे काही आहे ते घेऊ आणि त्याच्यानंतर मग लक्ष्म्या उभ्या करूयात. सो यावर्षी आम्ही लक्ष्म्या उभ्या करायचा विचार करतोय. आत्तासुद्धा खरं तर माझ्या मनात नव्हतंच, खरं सांगते, पण मग दिदींचं ह्यांचं सगळ्यांचंच एवढं चाललेलं की आता नवीन घरे नवीन घरे मग तुम्ही करा तिथे. आणि मग मी पण शेवटी असं विचार केला की ठीक आहे, मला असं वाटते होत नाही, पण कुठली पण गोष्ट आनंदाने केली ना तर मग ती सहज होऊन जाते आणि म्हणजेच मनापासून केले तर ते होऊन जाते. पण एवढे दिवस मला असं होतं की नाही, मला लक्ष्मी बसवायच्याच नाही आहेत, कारण मनू इतकी डेंजर आहे ना की ती एकही गोष्ट जागेवर ठेवणार नाही. आणि त्याच्यामध्ये परत लक्ष्मणांना काय झालं तर माझ्या डोक्यामध्ये परत काहीतरी तेच विचार येणार की ह्याच्यामुळं झालं असेल का, त्याच्यामुळं झालं असेल का, म्हणून मग मला त्या खरं नव्हत्या बसवायच्या. पण मग आता मला मावशी पण चांगल्या मिळाल्यात, त्या म्हणलं मी पण तुम्हाला थोडीफार मदत करेल. तनया पण बोलली की मी तुला साड्या नाही नेसवत आहेत तर मी साड्या नेसवायला येईल. त्याच्यामुळे मी विचार केला की हां चला आता एवढं एक वर्षच थोडासा त्रास होईल मनूमुळे, पुढच्या वर्षी तर तिला बऱ्यापैकी गोष्टी समजायला लागतील, त्याच्यामुळे ती असं जास्तीचं काय हात हे नाही लावणार, म्हणून आता ह्या वर्षी बसवायचा विचार करतोय. सो तनयाला एक देवीची साडी पाहिजे असते दरवर्षी, त्याच्यामुळे ती कोणाला ना कोणाला साड्या देत असते, म्हणून मग तिने ह्या वर्षी माझ्या गौरीसाठी ह्या साड्या घेतलेल्या आहेत. आता बऱ्याच जणांचं असं सुद्धा होईल की नाही कोणाच्या साईडने साड्या नसतात घ्यायच्या किंवा आपल्या आपल्याच घरी घ्यायच्या असतात, तर तो प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय आहे आणि तिनं सुद्धा एकदम मनापासूनच घेतल्या आहेत. तर असं काही नाही आहे की तिनं माझ्या गौरीसाठी घेतल्या आहेत म्हणून मी काय असं परकं समजून नाही ते घेतलेल्या, त्याच्यामुळं गौराई पण माझ्या नक्कीच त्या आनंदाने घाल नेसतील. सो इथे ही बघा सुंदर अशी साडी आहे, ही आम्ही मुलचंद मिलमधून घेतली आहे आणि अशा वेळेला घेतली आहे ना आम्ही ही, पूर्ण आमची शॉपिंग झालेली आणि त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिटात असं शॉपमध्ये गेलो आणि पहिलीच साडी आम्ही उचललेली. सो ही एक साडी आहे आणि ह्यातला दुसरा कलर जो आहे तर तो हा आहे. आम्ही कलर्स अशा हिशोबाने घेतलेत ना की आम्ही नंतर ते घालू शकू. सो ह्यातली एक तनया यूज करेल आणि एक मी असं. त्याच्यानंतर अजून दोन साड्या घेतलेल्या. एका शॉपमध्ये आम्ही गेलो महाराणीमध्ये आणि तिथे आम्हाला अजिबातच साड्या आवडत नव्हत्या. म्हणजे साडी आवडली तर त्याच्यामध्ये आम्हाला चांगले कलर्स मिळत नव्हते, असं काहीतरी व्हायचं. आणि तिथे आम्ही लिटरली एक दीड दोन तास घातले असतील, दीड तास तर सहज घातला. आणि मला असं झालं की आता आपण घ्यायलाच पाहिजे, कारण आपल्याला दुसऱ्या शॉपमध्ये जाणं होईल का नाही हे माहीत नाही. म्हणून मग मी ही एक साडी घेतली होती आणि ही एक घेतली होती. सो ह्यासुद्धा मला चांगल्या वाटल्या, म्हणजे मला कलर हा प्रचंड आवडलेला, त्याच्यामुळे खरं तर मी ही घेतली होती. पण त्यांना ही डिझाईन अजिबात नाही आवडली, मग त्याच्यामुळे तिने मला परत त्या साड्या घेतल्या, असं झालं. सो ह्या मी घेतल्या होत्या आणि परत तिने त्या घेतल्या. आणि त्याच्यानंतर दरवाजाला लावायला हे बघा, हे तोरण घेतलेले, खूप युनिक डिझाईन वाटली मला. तोरण म्हणते साईडला असतात ना ते तोरण, काय आमच्या दरवाजाला बसत नाही. आता बघूया वरती मी ते चिटकवून देईल, पण दरवाजाला लावलं तर मग ते सेफ्टी डोअरमध्ये येतं, त्याच्यामुळे मग मी फक्त हे साईडचं घेतलं होतं. खूप सुंदर आहे आणि हे दोनशेला जोडी मला मिळाले. त्याचा दुसरा जोड बघते मी कुठे ते. त्याच्यानंतर हे वालं ज्ञानून जी उरई घेतली आहे ना, तर त्याच्यामध्ये ठेवते म्हटलं, साईडने फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं ठेवले ना, डेकोरेशन केलं तर छान दिसतं. तर हे मला सिक्स्टी रुपीजला मिळालं. त्याच्यामध्ये लाईट वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यानंतर ही अशी फर एक घेतलेली आहे बॅकड्रॉपसाठी. माझ्याकडे बॅकड्रॉप ऑलरेडी दोन होते, पण त्याची साईज थोडीशी छोटी पडत होती आणि माझ्याकडे अशी फर पण होती, पण त्याची साईज थोडी छोटी पडत होती आणि ती एकदमच प्लेन होती. मग ते प्लेनपेक्षा मी विचार केला की ही घेते आणि थोडीशी मोठी साईजमध्ये घेतली आहे ही मी. सो ही मला मिळाली, ही साडेपाच बाय साडेपाच की पाच बाय पाच असं काहीतरी आहे. तर ही मला चारशे रुपयाला मिळाली. सो ही अशी आहे. त्याच्यानंतर साईडला जे आपण लावतो ना, हे असं चुन्या करून आणि हे असं ह्या पद्धतीने जे करतो ना, त्याच्यासाठी हे मी नेटचा कपडा घेतला आहे. हा प्रत्येकी दोन दोन मीटर मी इथं घेतलेला आहे. तर हा मला ना तीस रुपये मीटरप्रमाणे मिळाला. तर असा मी चार मीटर हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग केली आहे, जास्त काही नाही आहे. ही साडी मनूची सगळ्यांना खूप आवडली आणि खूप स्वस्तामध्ये पण मिळाली आम्हाला. हे ब्लाऊज आहे आणि हे बघा ही साडी अशी. म्हणून आहे ना मला त्या दिवशी नेसूच नाही दिली म्हणजे तिला, त्याच्यामुळे मग मला तुम्हाला काही तिनं नेसल्यावर कशी दिसते हे लुक नाही दाखवता येणार. पण ह्या टाईपमध्ये आहे हा छोटासा पदर आणि हे रेडी टू वेअर आहे साडी आणि त्यालाच एक छोटूसा असा बेल्ट पण आहे. तर ही तुळशीबागेत घेतली आम्ही. साधारण तुम्ही ते राम मंदिर आहे ना, राम मंदिरापासून थोडंसं पुढे एक पन्नास शंभर पावलं असं गेले ना तर तिथे डाव्या साईडला एक शॉप आहे. तर शॉपचं नाव मला आठवत नाही, आर्या की असं काहीतरी आहे वाटतं.
तिथून ही आम्ही घेतली आणि आम्हाला ही सहाशेला सातशेला समथिंग सांगितलेली. तर आम्ही म्हटलं की दोन घ्यायच्यात आम्हाला, तर थोडंसं कमी करून द्या. तर मला ही चारशेला मिळाली आणि मला असं वाटते खूप कमी प्राईसमध्ये आम्हाला मिळाली. नाही तर आपण जर शॉपमध्ये बघायला मिळालो ना गेलो ना तर हजार बाराशेच्या आत आपल्याला काही मिळाली नसती, म्हणजे मला काही मिळाली नसती. तर मला ही चारशेला एकदम ओके वाटली म्हणून ही एक घेतली. त्याच्यानंतर इथे मी पिलवंड घेतलेले. जसं म्हटलं की लक्ष्म्याचे मुखवटे चांगले होते पण पिलवंड डॅमेज झाले होते, त्याच्यामुळे इथे मी पिलवंड घेतलेले आहेत. जे माझे पहिले होते ना मॅट फिनिशमध्ये त्या टाईपच मी इथे घेतलेले. आता हे मी तुम्हाला ना लक्ष्म्या बसतील त्या दिवशी दाखवते, कारण आता हे मला काढायचे नाही आहेत त्याच्यामुळं. परत हां, आता आम्ही गेलो होतो खरं तर गौरी गणपतीच्या शॉपिंगसाठी, पण आपल्यासाठी काही शॉपिंग केली नाही असं तर होणार नाही. हा एक एकदम युनिक पॅटर्नमध्ये मला ड्रेस दिसला, ज्याच्या स्लीव्जला आणि इथे नेकच्या तिथे असं मस्त असं डिझाईन आहे, काहीतरी वेगळा पॅटर्न आहे, त्याच्यामुळे मी हा एक घेतला आहे. आता मला स्मॉल साईजमध्ये किंवा एक्स्ट्रा स्मॉलमध्ये ऑफलाईन काही मिळत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो ऑनलाईन ड्रेस घेते. पण हा मीडियम साईजमध्ये आहे, याला खाली पण हे बघा असं आहे डिझाईन, थोडासा पॅटर्न वेगळा वाटला म्हणून हा एक ड्रेस घेतला. सोबतच पॅन्टला खालच्या साईडने असं नेट आहे आणि दुपट्टा. तर हे मी लवकरच वेअर करेल तर तुम्हाला दिसेलच ते. तर हा मी एक हजार रुपयाला घेतला होता. सो अशी सगळी आमची छोटीशी शॉपिंग होती. मेन मी गेलेले गौऱ्यांच्या साड्यासाठी, मुखवटे घेण्यासाठी आणि दुसरी म्हणजे लक्ष्म्यांची बॉडी घेण्यासाठी. पण आता बॉडीचं काय झालं, आम्हाला चिनी मातीची तर घ्यायचीच नाही आहे, कारण आता मला रिस्कच नाही घ्यायची आहे, ते काढणं ठेवणं ते पण व्यवस्थित झालं पाहिजे त्याच्यामुळे. आणि फोमची आम्ही बघितली होती, पण आमचा आणण्याचा पण प्रॉब्लेम होता, कारण मग आमच्याकडे इतक्या ऑलरेडी बॅग झालेल्या ना की आम्ही हातामध्ये जागाच नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं की आता बॉडी परत आम्ही जाऊन घेऊन येऊ, म्हणजे मी आणि हे जाऊ आणि त्याच्यानंतर घेऊन येऊ. सो अशी सगळी शॉपिंग होती. आता जाऊ हरतालिकेचं जे काय आहे ते सामान आणण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग भेटते. आता हरतालिकेच्या पूजेला ना भरपूर सगळ्या गोष्टी लागतात, म्हणजे पानं फुलं किंवा बाकी पण सगळ्या. तर मागच्या वर्षी जेव्हा मी जुन्या घरी राहायचे ना तर तिथे गार्डनमध्ये बऱ्याचशा गोष्टी होत्या, म्हणजे तिथे सोसायटीमध्येच बेलाचं झाड होतं, त्याच्यानंतर पेरूची पानं फळं हे सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मला खूप कमी गोष्टी बाहेरून आणाव्या लागायच्या, पण यावेळी तसं काहीच नव्हतं. त्यामुळे नानांसोबत गेले आणि सगळ्या छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी असतात त्या घेऊन आले. आता पूजा थोड्याफार फरकाने वेगळी असते, नाही तर बऱ्यापैकी सेमच असते सगळीकडे. म्हणून मग मी इथे महादेव, नंदी आणि पार्वती तिची सखी अशी सगळी मांडणी करून घेतली वाळूनेच. आणि हे असं करताना ना आईचं बघितलेलं आहे त्याच्यामुळे तसं करत आली आहे. ती जी छोटी देवी असते ना ती मी कधीच आणत नाही आणि आत्तापर्यंत म्हणजे मी पूजा करताना पण कधी आणली नाही किंवा आईनं पण तसं करताना बघितलेली नाही आहे, त्यामुळे मी ती आणली नाही. आणि मला असं वाटतं की परत फक्त व्हिडिओसाठी जर ती दाखवायची म्हटलं तर मला योग्य नाही वाटत. त्याच्यामुळे जशी मी नॉर्मली पूजा करते ना तशीच तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. असं काहीतरी वेगळं त्याच्यापेक्षा मी काही करत नाही. सगळ्या ज्या काही गोष्टी मला मिळाल्या, ज्या घरामध्ये होत्या त्यानेच छान मनोभावे पूजा केली. इथे पूजा झाली होती नैवेद्यासाठी. आता मला फराळाचं तर बनवायचंच होतं माझ्यासाठी, मी काही निरंकार उपवास नाही करत म्हणून इथे दुधाचा आणि साखरेचा तोपर्यंत नैवेद्य दाखवला. बाकी फळं तर होतेच. पूजा केली, आरती केली आणि मग त्याच्यानंतर फराळाचं बनवून परत नैवेद्य दाखवला.
असं वेडाबाळ असल्याचं करायचं नाही. आणि जय बाप्पाला जय बाप्पा, इथे पाया पड. हा नाना, नानाला पण लावते, नानाला पण लावते, पाया पड. या इथे जय बाप्पा करा, जय बाप्पा करा. तसं नाही, तसं नाही, तू कशी करते जय बाप्पा? इथं इथं डोकं ठेवा. Bye bye. गेली लाईट. तर दिदींकडून येताना ना काही लिंब घेऊन आले होते. आता ह्या लिंबांचं मेजरमेंट मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, पण आता मी याच्या फोडी पण करून घेतल्या होत्या आणि मी काही ते मोजून पण नाही घेतलं असं झालं. आणि मग आता इथे मी लिंबाचं लोणचं बनवते. आता हे माझी काही मी मनाने नाही बनवते, कारण मी या अगोदर कधीच बनवलेलं नाही आहे, पण मला लिंबाचं गोड आंबट तिखट जे लोणचं असतं ना तर ते भरपूर आवडतं. त्याच्यामुळे म्हटलं चला एकदा ट्राय करूयात, जमलं तर ठीक आहे, म्हणजे जमलं तर मस्तच आहे, नाही जमलं तर आपल्याला एक्सपिरियन्स पण येऊन जाईल, नेक्स्ट टाईम अजून बेटर करूयात. सो एका काकूंना विचारून ना इथे मी लिंबाच्या फोडी वगैरे करून घेतल्या. त्याच्यानंतर मग त्यांच्याकडूनच मेजरमेंट घेतलेलं, त्याप्रमाणे इथं मी त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घातली आहे. आता मी लिंबच मोजून नव्हते घेतले, त्याच्यामुळं त्यानंतरचं जे काही मेजरमेंट आहे ना ते सेम त्या पद्धतीने तर काही आलंच नाही, थोडंफार अंदाजे अंदाजेच इथे माझं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग साधारण अर्धा ते एक तास इथे मी मुरवत ठेवणार आहे. मग एक तास मी इथे मुरवत ठेवलं, त्याच्यानंतर शिजण्यासाठी ठेवलेलं आहे ते मी गॅसवरती डायरेक्ट ठेवले, वाफ असं काही देत नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट ॲड करते आहे, गोड आंबट तिखट लोणचं मस्त लागतं, त्याच्यामुळं म्हटलं की चला असंच बनवूयात. मग आता हे इथे शिजवायला ठेवलं, मस्त असं गदगद शिजेपर्यंत ठेवले बघा. मिठाचं आणि साखरेचं छान असं एकदम पाणी झाले, पातळ झालेलं, आणि ते थोडंसं घट्टसर होईपर्यंत मी ठेवलं. आणि त्याच्यानंतर हा असा काहीसा रिझल्ट आहे. आता ते लोणचं ना मी थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं, म्हणजे झोपायच्या वेळेला काय करते, नुसतं इकडून तिकडे इकडून तिकडे हे चाललेलं आहे म्हणून. म्हणजे पहिले नानाच्या अगोदर ना ती साधारण अकरा साडे अकराला ती झोपायची, जास्तीत जास्त बारा. पण आता तिचं असं झालं की ती आत्ता तर बऱ्यापैकी गुंगली होती, तिला म्हटलं झोक्यात टाकते आणि मग झोपेल एक पाच मिनिटामध्ये, पण नाही, मी तिला झोक्यात टाकायला तर ती झोप झोक्यात जायलाच तयार नाही आहे, लगेचच बाहेर घेऊन चल म्हणाली. मग कुठे जायचं तर नाना नाना
काय ग्लास पुसायचा?
ते आपले चष्मा पुसायचा, कपडे, नाना नाना. आम्हाला नानांकडेच खेळायचं असतं. नाना ती अजिबात आराम करू देत नाही. म्हणजे पहिले कसं नानांचं रुटीन होते की इथं आल्याच्यानंतर नाश्ता करायचं, झोपायचं, जेवण करायचं, झोपायचं. आता ते म्हणून तिला त्यांना झोपूच देत नाही अजिबात. ते झोपले की लगेच जाते नाना नाना, ते क्यूब्स घेते आणि बसते खेळत. पण नाना पण असं चिडचिड नाही करत, कंटाळा नाही करत, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांचं एकदम मस्त जमतंय. आणि शिवाय खाली गार्डनमध्ये घेऊन जाणं, आता पावसामुळे तेवढं जमत नाही, पण गार्डनमध्ये घेऊन जाणं असेल किंवा मग परत घरात खेळणं असेल, तिला सांभाळणं असेल, त्यामुळे मी पण थोडीशी रिलॅक्स झाली. रिलॅक्स म्हणजे मी ना भरपूर रिलॅक्स झाली आहे खरं तर.
म्हणजे जसं म्हणलं की बऱ्याच कामांना पण मावशी लावलेल्या आहेत. मनूकडे पण लक्ष द्यायला, म्हणजे मी कामात असले की नाना बघतात तिला छान असं, किंवा माझं काहीतरी शूट असेल तर मी नानांना म्हणू पण शकते की नाना तुम्ही तिला खाली घेऊन जा, नाही तर रूममध्ये ठेवा, म्हणजे मी माझं हे करून घेईल असं तसं. सो बऱ्यापैकी मी झाली रिलॅक्स. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना, मला काल एक कमेंट होती की तू त्या घरात गेल्यापासून जास्त हॅपी दिसते, तर असं म्हणजे तेवढा फरक मला नाही जाणवला, पण मी रिलॅक्स भरपूर झाली आहे. नाहीतर मला ते वास्तुशांतीपर्यंत माझं डोकं इतकं जड झालं होतं ना की मी काय करू काय नको, कसं होईल सगळ्या गोष्टी ह्याच्यामुळे. पण आता मी खूप बऱ्यापैकी रिलॅक्स झाली म्हणू शकता. सो लोणच्याची गोष्ट, लोणचं आता मी थोडंसं उघडं ठेवलं आहे, झोपताना म्हणलं त्याला एकदा झाकून ठेवते, म्हणजे त्याच्यामध्ये चिलट वगैरे असं काही जाऊन खराब व्हायला नको. आणि त्यात लिंबाचं लोणचं मी पहिल्यांदाच बनवते आहे. जॉब करत होते मी ना संभाजीनगरला, ते माझ्या काकूंकडे राहत होते, तर त्यांचं लोणचं छान व्हायचं म्हणून रेसिपी त्यांनाच विचारली आणि मग करूयात म्हटलं. फक्त फरक असा झाला की त्यांनी सांगितलं होतं गरम पाण्यामध्ये लिंब भिजवून ठेव दिवसभर, आणि मी ऑलरेडी फोडी केल्या आणि त्याच्यानंतर त्यांना फोन केला, त्याच्यामुळे थोडासा तो प्रॉब्लेम झाला आहे. पण बघूयात आता कसं होतंय काय. रेसिपी लगेचच तुम्हाला काही म्हणजे तुम्ही लगेच ट्राय करायला जाऊ नका, कारण मला पण तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. याच्या अगोदर मी एक सात आठ लिंबाचं थोडंसं करून बघितलं होतं, अशीच यूट्यूबवरती मधुराज रेसिपीची रेसिपी बघितलेली मी, ते कुकरमध्ये केलेलं, पण ते माझं लगेच खराब झालेलं, त्याच्यामुळे मला यूट्यूबवरती बघून रिस्कच नव्हती घ्यायची, कारण लिंब जास्त होते यावेळी थोडे, त्याच्यामुळे. सो मी यावेळी काकूंना विचारून केलं, म्हटलं बघूयात आता कसं होतं काय, मी तुमच्यासोबत नंतर रेसिपी पण डिटेलमध्ये शेअर करेन जर चांगलं झालं तर. आणि आता काय नाही, उद्या सकाळी उठल्या उठल्या मला काही काम एक्स्ट्राचं करायचं नाही आहे, त्याच्यामुळे आत्ताच घरातली आवराआवर जे काय आहे ते करून ठेवते, कारण उद्या गणेश चतुर्थी आहे. आणि मग कपड्यांच्या घड्या घालायच्या तेवढ्या, आणि बाकी काही नाही आहे. सो चला आता आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बरेच जणांचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ खाली येते की घराची कॉस्टिंग वगैरे हे ते, आता थोडंसं हे झालं ना रिलॅक्स, म्हणजे गणपतीचं गौराईंचं, त्याच्यानंतर मी जरा निवांत बसून तो व्हिडिओ बनवेल, कारण यांना पण वेळ पाहिजे ना, कारण यांना डिटेलमध्ये त्या गोष्टी माहिती आहेत. मला एक ऑल ओव्हर खर्च सगळा माहिती आहे, पण डिटेलमध्ये जर तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला ह्यांनाच विचारावं लागणार, त्यामुळे मग मी त्यांना विचारून तुमच्यासोबत शेअर करेन. चलो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.